आपलं कपाशीचं पीक आता जवळपास पाच पाच फुटापर्यंत वाढलं आहे. तर आता याला कुठलं औषध फवारणी करायची? थांबण्यासाठी आपण औषध फवारणी करतो आहे, पण ते तसं का नाही करायचं आहे. हे बघा, आता आपण औषध फवारणी करायच्या टायमाला आहे ना, याची काय करायची आपल्याला एक एक शेंडा काढून टाकायचा. पाच फुटापर्यंत आपल्याला कपाशी ठेवायची. हे बघा, याच्यावर कुठलीही फवारणी करायची नाही. आपण काय करतो, फवारणी करतो आणि परत एक आठ दिवसामध्ये परत ते तेवढं आणि तेवढंच वाढायला सुरुवात होऊन जातं. आणि कम कमी खर्चामध्ये कमी खर्चामध्ये आहे ना आपण जेवढं आपण जेवढी रोजदारी देऊ ना तेवढ्या याच्यामध्ये आपलं एवढे याचे हा याच्या डेऱ्या मारल्या जातात. हे बघा, आता सोपी पद्धत आहे. तुम्हाला याच्या आठ दिवसामध्ये बोंड्यासुद्धा मोजता येणार नाही. हे बघा, आता हे हे याच्या शेंडे प्रत्येक शेंडा खोडून टाकायचा, जास्त जास्त नाही. हे बघा, आणि कमी खर्चामध्ये आपण जेवढी फवारणी करू ना, फक्त आपण ते जेवढे आपण मजुराला त्यांची रोजदारी देऊ तेवढे याच्यात आपल्या याचे सरकीचे शेंडे काढून टाकता येतात आणि तुम्हाला कुठलंही फवारणी करायचं काम पडत नाही. ही बघा, आता हे ना माझ्या डोक्याच्यापेक्षाही उंच वाढलेले. आता मी ना साडेपाच फुटापर्यंतच माझी उंची. हे बघा, आता हे माझ्या डोक्याच्या वरती गेले. हे बघा, तुम्हाला हे ना कॅमेरासुद्धा वरती करून मी दाखवतो तुम्हाला. त्यासाठी आपलं कुठलंही फवारणी घ्यायची नाही आणि तुम्ही जर फवारणी नाही केली ना तरी व्यवस्थित होईल, फवारणी करायचं कामच पडत नाही. हे बघा, आता आपण शेंडे खुडले ना, या बोंड्या आहे ना प्रत्येक झाडाला अशा जेवढे म्हटलं तेवढे बोंडे आहे. फक्त याचा काय करायचं, याचा शेंडा काढून टाकायचा. याचा शेंडा खुडला की तो सरकी आपली थांबून जाते, म्हणजे कपाशी थांबून जाते. एकदा थांबली ना तर ज्या बाहेरच्या ज्या आपल्या ज्या पात्या आहे, हे जे गळफांद्या आहे, हे जे गळफांद्या आहे ना, ह्या वाढायला सुरुवात होते आणि याला याला जास्त माल लागतो. हे जे हे बाहेरचे हे जे आतले जे असतात ना, याला जास्त माल लागतो. आणि हे जे आपला शे शेंडा जर थांबला ना की लगेच खालच्या पात्या वाढायला सुरुवात होऊन जाते.
सरकी थांबण्याचं फवारणी करू नका की जेणेकरून आपली स कपाशी थांबली पाहिजेत आणि आपल्याला माल जास्त लागला पाहिजे, तसं करायचं काम नाही. फक्त याचे आहे ना शेंडे कमीत कमी करून टाकायचे, जास्तीत जास्त दोन दोन इंच शेंडे कमी करून टाकायचे. हे बघा आता हे असे थोडे थोडे कटके जरी केले ना तर आपल्याला बोंड्या आपल्या कैऱ्या ज्या असतात ना त्या मोजतासुद्धा येणार नाही, एवढा याला माल लागेल आणि कमी याच्यामध्ये. आणि आपण थांबाची फवारणी करतो आहे ती परत आठ दिवसालाच आठ दिवस चालू असते आणि आठ दिवसाच्या नंतर परत सरकी आपली कपाशी जी आहे ना ती वाढायला सुरुवात होऊन जाते. त्यासाठी आपण डायरेक्ट ना डायरेक्ट याचे शेंडे काढून टाकायचे, याच्यापासून काहीही धोका होत नाही, कुठलाही धोका होणार नाही. शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये ही जुगाड व्यवस्थित पडेल. हे बघा डायरेक्ट कमी करून टाकायचे, दोन दोन तीन तीन इंचाचा आपल्याला शेंडा मारून टाकायचा. हे बघा हे आता हे सहा फुटापर्यंत झाले, हिला काढून टाकायचे. हे बघा मित्र, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले मित्र याच्यामध्ये फवारणीमध्ये वाचतील. धन्यवाद.